हे डेंगाचीमेट आहे आणि गावं बघतात.
पाणी सारे.
नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke vlog या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे फॅमिली आणि निखिल पण सोबत आहे आपल्या. आणि आज चाललेलो आहे माथेरा, जे मिनी महाबळेश्वर असं बोलतात, जे डेंगाचीमेट जव्हारमध्ये एक पॉईंट आहे, तिथे चाललो आहे. तर चला भेटूया पुढे डायरेक्टली, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मातेरा हिल स्टेशनला जायचं असेल, माथेरा डोंगरावरती जायचं असेल तर तुम्हाला आधी जव्हारवरनं येत असतील किंवा कुठून बाहेर येत असतील तर जव्हारवरनं आता आम्ही निघालेलो आहे. जव्हारवरनं डहाणू फाट्याजवळ जायला लागेल आणि डहाणू फाट्यावरनं रस्ता आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, जर तुम्ही जव्हारवरनं याल तर हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याने यावं लागेल. आणि जर तुम्ही ठाणे किंवा दुसऱ्या विक्रमगड वगैरे साईडने याल तर तुम्हाला हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याने जो राईट साईडचा रस्ता दिसतो त्या साईडने यावं लागेल. आणि जर जव्हारवरनं येत असाल तर तो जी कार आली त्या साईडने यावं लागेल. आणि हा जो रस्ता तिकडे जातोय माथेराकडे. तर चला आता मागं दाखव ना. राईट राईट जायचं आहे मित्रांनो. ए बाबू, वाव. आणि संध्याकाळच्या टायमाला आलेलो आहे आणि दरड बघा किती मोठी आहे, चढाण. आणि आम्ही फर्स्ट गिअर वरती चौघे ट्रिप, 4 सीट, फक्त वरती नाही झाली पाहिजे गाडी बस. Finally we are reach, finally we are reach at Matheran. Matheran नाही रे, माथेरा.
माथेरा.
हे बघा आम्ही पोचलो, फायनली पोचलो पोचलो पोचलो. आणि आई बाबा मावशी काका पण आलेले आहेत. हे बघा. तर चला मित्रांनो, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. दाखवतो तुम्हाला सनसेट पॉईंटचा व्ह्यू. सनसेट तर आता बघायला भेटणार नाही तुम्हाला, तरी पण दाखवतो. चला.
हो खतरनाक, वाव ऑसम. फक्त थोडं लवकर. हो माय गॉड, खतरनाक खतरनाक. हे बघा, हो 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 हो. हे बघा सूर्य पण बघा, दिसला का तुम्हाला? खतरनाक. आणि हा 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 भारी आहे.
सनसन पॉईंटच्या पद्धत आहे ना ही? सनसन पॉईंटची तीच आहे सिस्टीम.
आई कसा वाटला तुला?
बरा वाटला.
बरा वाटला. मावशीला कसा वाटला? फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास वाटला मावशीला.
चला वरती चला, आता वरती जाऊया.
वा हे बघा
हे ब्रो चल वरती चल.
मित्रांनो, हा पॉइंट दाखवला तुम्हाला आणि याच्यावरती पण आता दाखवतो तुम्हाला वरती जाऊन कसा व्ह्यू येते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर मित्रांनो बघा, आता वरती चढतोय टॉप व्ह्यूला, टॉप पॉइंटला चाललो आम्ही. निखिल आणि दीदी पुढे गेलेले आहेत आणि आम्ही मागून येतोय. तर सरळ स्ट्रेट चढावं लागतंय, बघितलंच तुम्ही. तर या, मला तर खूप भारी वाटला पॉईंट. तरी पण अजून वरती जो टॉप व्ह्यू आहे तिथे पण जायचं बाकी आहे, तिथं पण जाऊन दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा कशी चढते दीदी. आई ते मागून येतात. हो आणि बघा आपण फायनली टॉप व्ह्यूच्या जवळ. दरी बघा किती मोठी आहे, हे बघा. आणि फायनली मित्रांनो पोचलो. हा बघा टॉप व्ह्यू कसा वाटतोय, एकदम खतरनाक आणि भयानक. हे बघा इथून जर खाली सरकला ना तर डायरेक्ट गेला. एखाद्या झाडाला अटकला तर ठीक आहे, ना तर टाटा बाय बाय वाला सीन होऊन जाईल. हे बघा आणि इथे दिवा लावलेला आहे मित्रांनो, मे बी दिवाळीला लावला असेल तो. आणि गावं बघतात, तो गाव कोणता, हा गाव कोणता, तो गाव कोणता, गाव ओळखतात.
तिथून ना पावसाळ्यात धबधबा पण अख्खा दिसत तिथून लांब लांब.
हो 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 हो, गायडन्स आपला आज.
इकडं राहील.
नाही आता हा ओह पाणी सारे.
काय हो मावशी?
होया पाणी.
कुठं ते?
होया फार डोंगर भाग आहे.
रस्ता बनवला घेतला काय तिकडनं?
मग.
रस्ता नाही.
मग?
डोंगर आहे ते.
नाही हा.
नाही तो दंड.
दंड आहे गायचा.
कायचा?
मग झरी नाही आटेला आहे पाणी.
आणि थंड दीदी पण रडत आहे ना, तिला खाऊ पाहिजे, दे ना बोलते, दे ना बोलते. वाव सम.
मी जातो पण
फार छान.
नाही खाती ना, मी नाही खाती कधी. हा.
झाड आहे ते. वाहरती तर फार दुरून दिसत.
थंडी लागते.
सटकला ना भीती ते सरळ खाल जाऊ दोघाय.
तुझ्या पण तसाच सगळं मस्तच आहे ते डोंगराला.
आई.
हे पाजळ बसून उतरतील आता.
हे गवत आहे इकडून उतरा.
इकडून ये, नाही ते काटा आहे पण काटेला जातो.
तो नेले नाही तो लोई बाजू हो जास्त मोठं आहे.
ते गवत आहे तिकडून उतर.
बघा कसे उतरतात.
आता पाय पडी ना.
चप्पल सरकत आहे.
हळू आई, हळू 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 हळू.
काय सरपट आहे ते?
तर मित्रांनो, आजचा हा जो माथेराचा ब्लॉग तुम्हाला आता आम्ही थंडा वगैरे पिला आणि आता चाललोय घरी. खाली उतरायला, कारण अंधार होईल तर मग दिसणार नाही उतरायला, म्हणून चाललोय आम्ही. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण या इथे व्हिजिट करा. भरपूर जणांनी व्हिजिट केलं असेल जवळच्या माणसांनी, पण ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी नक्की व्हिजिट करा, इथे खूप भारी पॉईंट आहे. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या या Bobby Doke vlog या सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका कसा पॉईंट आहे.
ते वाटत.
तर चला मित्रांनो, भेटू. बाय बाय बोल.
बाय.
सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही आले तर पार्किंगसाठी जागा पण खूप आहे मित्रांनो. विकेंडला आले तरी पण पार्किंगसाठी जागा भरपूर आहे, तर इथे पार्क करू शकता गाडी.